हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या नवीन व्हिडिओ. तर मित्रांनो, आम्ही बनवणार आहे Water feeder.
आज water feeder. हां, तर मित्रांनो बरोबर ऐकला, ऋतुवा बरोबर बोलली आहे. तर उन्हाळा चालू झालेला आहे आणि ह्या कडक उन्हात सतत आपल्याला पाण्याची गरज लागते आणि आपल्याला ताण लागली ना तर आपण कशी ताण भागवू शकतो, जेणेकरून आपण कुठे बाहेर गेलो असेल तर आपल्याकडे पाण्याची बॉटल असतेच, नाहीतर आपण दहा रुपयाची पाण्याची बॉटल विकत घेऊन आपण स्वतःची ताण भागवू शकतो. परंतु शहरा ठिकाणी पक्ष्यांना पाणी मिळणं खूपच अवघड असतं. तर आज आपण त्याच्यासाठी वॉटर फीडर वॉटर फीडर बनवणार आहे आणि हा वॉटर फीडर कसा बनवायचा असतो ते तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर चला मग
व्हिडिओ शूट करूया,
व्हिडिओला सुरुवात करूया. बोल.
व्हिडिओला सुरुवात करूया.
तर मित्रांनो वॉटर फीडर बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते तुम्हाला दाखवतो. तर इथे घेतलेलं आहे बिसलेरीची बॉटल आहे आणि ह्याच्यात हे डबे घेतलेले आहेत दोन, हे आपल्याला आपल्या घरी असतातच. आणि हे ग्लू स्टिक आहे आणि हे मेणबत्ती घेतलेली आहे आणि हे स्क्रू स्क्रू घेतले आहे स्क्रू ड्रायव्हर. आणि ह्या स्क्रू ड्रायव्हर याच्यासाठी घेतला आहे की हे मेणबत्ती आहे ना ते ग लावणार आणि त्याच्यावरती मग स्क्रूड्रायव्हर गरम करून मग हे इथे खाली होल पाडणार इथे, आणि जेणेकरून ना की ती बॉटल एकदम व्यवस्थित बसायला पाहिजे वगैरे. माचीस घेतले, ही स्टिक घेतलेली आहे, ही माझ्याकडे स्टिक होती जी बँजोची, मी काठी शोधत होतो परंतु मला भेटली नाही, म्हणून मी बँजोची स्टिक घेतली. आणि ही स्टिक या डब्याच्या अशा खाली लागणार आहे, म्हणजे कशा त्या पक्ष्यांना वगैरे ना ते इकडे उभं राहायला वगैरे भेटेल तिथे. आणि हे ग्लू गन घेतलेलं आहे. बस एवढं साहित्य घेतलेलं आहे. तर चला आपण मग पटापट बनवून घेऊया ते. तर मित्रांनो सर्वात पहिला आपल्याला डबा घ्यायचा आहे आणि ह्या डब्याच्या बरोबर मधोमध आहे ना आपल्याला इकडे होल पाडून घ्यायचा आहे. तर आपण पहिले ना स्क्रूड्रायव्हर आपण गरम करून घेऊया आणि हा गरम करून बरोबर इथे होल पाडून घेऊया. तर मित्रांनो अशा प्रकारे होल पाडलेला आहे मी आणि त्यानंतरला मी बॉटलचं झाकण घेतलेलं आहे आणि ह्या बॉटलच्या बॉटलचं जे झाकण आहे त्याच्याबरोबर मधोमध आपल्याला होल पाडून घ्यायचं आहे.
अशा प्रकारे ना झाकणला आहे ना होल पाडून झालेला आहे. त्याच्यानंतरला आपण आहे ना ह्या डबा घेणार आहे आणि हे स्क्रू घेणार आहे. तर हा जो डब्याच्या ज्या आपण पाठी होल मारलेला आहे त्या होलमध्ये आपण असं स्क्रू टाकायचा आपल्याला. आता हे स्क्रू टाकून झालं ना की आपण ग्लू गनने ना आपण इकडे स्टिक करणार आहे आणि इथून पण स्टिक करून घ्यायचं आहे, जेणेकरून आहे ना आपण जिथे इथे पाणी टाकणार ना की ते लिकेज न न होण्यासाठी आपण इकडे स्टिक करून घेणार आहे. तर चला मग आपण ह्याच्यामध्ये ग्लूने स्टिक करून घेऊया. तर मित्रांनो बघा, हे असं ग्लू लावून झालेलं आहे. त्यानंतरला आपण हे झाकण घेणार आहे आणि हे झाकण असं लावायचं आहे. हे झाकण लावल्याच्या नंतर आपण इकडे स्क्रू फिट करून घेऊया. त्यानंतरला परत इथे आतमध्ये आपल्याला इथे ग्लू गनने चिटकवून टाकायचं आहे. आपण पाठी पण ग्लू लावलेलं आणि त्याच्यानंतरला आपण ह्या जे झाकण आहे त्याच्या खाली पण आपण ग्लू लावलेलं आहे आणि जिथे आपण स्क्रू फिट केलेत ना तिथे पण आपण ग्लू लावलेलं आहे. आणि आता पण आहे ना या झाकणमध्ये ना आपण पाणी टाकून ठेव घेऊया की आपण बघूया, चेक करूया की यातून पाणी कुठे लिकेज तर नाही होत आहे ना. जर लिकेज होत असेल ना तर आपण हे झाकण आहे ना जे पाण्याचं बॉटल आहे ते आपण तिथे पूर्ण कव्हर करून टाकूया ग्लू गनने. तर चला मी याच्यामध्ये ना पाणी टाकून बघतो की हे लिकेज नाही का. तर मित्रांनो पाणी टाकून झालेलं आहे आणि खाली तर जरा पण लिकेज नाही. स्केच पेन घेतलेला आहे, त्या स्केच पेनने ना आपण ह्या लेवलने आपण मार्क करून घेणार आहे. हे बघा, हे अशा प्रकारे मी मार्क केलं आहे आणि जे हे मार्क आहे ना या मार्कच्या मी खाली होल पाडणार आहे.
आपण जिथे मार्क केले ना त्या साईडला ना दोन होल पाडून घेतलेले आहेत ते, आणि जे मार्क केलं ना त्याच्याबरोबर खालीच केलेले आहे, हा खालीच होल मारलेले आहेत. आणि आपण आहे ना जर आपल्याला हँग करायचं आहे त्यामुळे ना आपण ह्या साईडला वर पण आपण होल मारून घेऊया. ते असे वरती पण मी होल मारून घेतले. आणि आपण इथून आहे ना रस्सी टाकणार आहे आणि रस्सी टाकून झाल्याच्या नंतर आहे ना आपण हे परत ग्लू गनने आहे ना स्टिक करणार आहे, जेणेकरून ना ह्याच्यातून आपण जेव्हा पाणी भरणार ना ते पाणी पडायला नको म्हणून. हा एक रस्सीचा तुकडा घेतलेला आहे आणि आपण आता ना जिथे आपण होल पाडलेले आहेत ना त्या होलमधून ह्या होलातून टाकून त्या होलातून बाहेर काढायचं आहे. तर अशी पुढे एक गाठ बांधून झाले आणि आपण आता ना इथे स्टिक करून घेऊया, ग्लूने स्टिक करून घेऊया इथे, जेणेकरून ना पाणी सांडणार नाही. तसं पण ते सांडणार नाही आपल्याबरोबर. ह्या रस्सीच्या आहे ना खाली आपण हे करायचं आहे, पाणी भरायचं आहे. तर मित्रांनो आता आपण आहे ना ही स्टिक घ्यायची आणि डबा घ्यायचा आहे. ह्या डब्याच्या बरोबर खाली आहे ना आपण अशी स्टिक लावून घेणार आहे, जेणेकरून पक्ष्यांना ना ह्या स्टिकवरती उभं राहून ह्यातलं पाणी प्यायला जमेल. आता आपण आहे ना डबा घ्यायचा आणि स्टिक घ्यायची आहे आणि आपण बरोबर आहे ना ह्याच्या पाठीमागे ना अशी चिटकवून घ्यायची आहे. ग्लू स्टिकने मी चिटकवणार आहे. तर अशा प्रकारे मी स्टिक आहे ना डब्याला चिटकवून घेतलेली आहे. तर चला आपण आता ना यामध्ये पाणी भरूया आणि चेक करून बघूया की आपला वॉटर फीडर आहे ना की बरोबर बनलं की नाही. तर मित्रांनो या बॉटलमध्ये पाणी भरलेलं आहे, जिथे आपण खाली होल मारले ना तिथून काय पाणी लिकेज नाही होत आहे. तर आता आपण आहे ना लावून घेऊया. बघा हे अशा प्रकारे लावून घ्यायचं आहे.
पप्पा पक्षी आहे उद्या पण पाणी, सकाळी पण पाणी, उद्या सकाळी पोहोचते, उद्या उद्या
हम्म, आता हे बघा.
पप्पा पक्ष
तर मित्रांनो हे बघा, जे आपण जे होल पाडलेले आहेत ना त्या होलापर्यंत आहेत ना पाणी भरलेलं आहे, त्याच्यामुळे ना आता हे पाणी आहे ना वर येणार नाही, हे आता पाणी एवढंच राहणार आहे. आणि जसं पाणी कमी कमी होत जाणार ना तसं ते आपोआप पाणी पडत जाणार त्यात. तर चला मग आपण आहे ना तिथे आपण आहे ना हँग करून घेऊया. आता ह्या अँगलला आहे ना मी हे हँग करून घेणार आहे. तर मित्रांनो आपला वॉटर फीडर लावून झालेला आहे. तर मित्रांनो वॉटर फीडर बनवायला खूपच सोपं आहे. मी माझ्या घरी वॉटर फीडर लावलेलं आहे, आता तुम्ही पण लावून घ्या. आपल्याकडून पक्ष्यांना आहे ना खूपच मदत होईल, तर त्यासाठी आहे ना तुम्ही पण हा प्रयत्न करा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला खरंच उपयोगी वाटला असेल ना तर तुमच्या मित्रमैत्रिणींना पाठवा, जेणेकरून आपल्या ह्या मुक्या प्राण्यांना मदत होईल.
तर तर मित्रांनो, हे व्हिडिओ असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि विसरू नका.
हे आपण काय लावलंय?
हे पक्षांसाठी पाणी पिला.
हा पाणी पियाला ना? हा. तर मित्रांनो ही व्हिडिओ आवडली असेल ना तर नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.